नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपल्याकडं हे नवीन पहिलीचे मुलं आहेत. कितवीचे मुलं आहेत? तुम्हाला रंग आवडतात का? यांना तुम्हाला रंग आवडतात का रे? रंग आवडतात का? हळदीचा रंग कोणता असतो? हळदीचा रंग कसा असतो विठ्ठल? पिवळा. शाबास. आणि कुंकाचा रंग काळा. काळा असते का लाल? लाल. बघा, आज आपण एक छोटासा विज्ञानाचा प्रयोग बघणार आहोत. हळदीचं कुंकू बनवायचं आणि कुंकाची हळद. आता बघा, हे हातासमोर करा थोडे थोडे. बघा, यांच्या हात काय केले मी पहिले? पाणी टाकलं, ओले केले. हां, त्याला हे करून घ्या, चोळून घ्या हात, हात चोळा एकमेकांवर. शाबास. आता बघा, यांच्या हातावर मी काय टाकायलो? हळद. हळदीचा रंग कसा असते? पिवळा. कसा असते? हां, हाता हा हात हे करून घ्या, हातावर हात घासा, घासा हातावर हात घासा, जोरात घासा, घासा. हां, दाखवा समोर. हां, हे हे घ्या, हे घ्या, पाणी घ्या. हम्म हां, दाखवा समोर, समोर हात दाखवा.
कोणता रंग आहे?
कोणता रंग आहे रे? आता ही हळद आहे ना, या हळदीचं आपल्याला काय करायचं? कुंकू करायचं. कुंकू केलं तर त्याचा रंग कसा होईल? आता माझ्या हातात काय आहे? कशासाठी वापरतात? तंबाखू खाण्यासाठी, है की नाही? तुम्ही खाता का तंबाखू? हां, आता हे घास ग, घास. थांबा थांबा, एकदाच घासा, एकदाच एकदाच एकदाच, थांबा थांबा थांबा, एकदाच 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 घासायचं. हां, थांबा, घासू नका. आपले पहिलीचे मुलं लयच फास्ट आहेत रे. हां, घासा. वा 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 वा, कोणता कलर झाला दाखवा सगळ्यांना. काय झालं हळदीचं? टाळ्या. आता या कुंकाचा रंग कसा आहे? लाल. आता आपल्याला काय करायचा? कसा करायचा? पिवळा. म्हणजे कुंकाची परत काय करायची? हळद. तर आता मी याच्यात हळद टाकू का? हळद टाकून पाहू ना काय होते. घास. हा हा, हळद टाकल्यावर हळद व्हायला पाहिजे की नाही? व्हायली का? कस काय होत नाही पहा बरोबर, व्हायलाच पाहिजे. हां, घासा घासा घासा. काय झालं? अरे बापरे, आता तर पहिल्यापेक्षा जास्त लाल झालं. काय झालं? पहिल्यापेक्षा जास्त लाल. घासा घासा घासा, दाखवा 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 सगळ्यांना, दाखवा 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 दाखवा. हात घे द्यायचे हात. हां, दाखवा कॅमेऱ्यात दाखवा. वा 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 वा, आता काय झाली? हळद टाकली तर परत काय झालं त्याचं? कुंकू झालं. आता या कुंकाची काय करायची आपल्याला? हळद. तर त्याच्यासाठी हे काय आहे? आता हे लिंबू टाकून बघू याच्यावर काय होते. हां, थांबा थांबा, घासू नका घासू नका घासू नका. माधव फिरकी जरा इकडे तिकडे. हम्म, घासा बरं आता जोरात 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 घासा घासा घासा. हां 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 हां, याची कस का होईना रे. हां, घासा घासा घासा. हां, थांबा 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 थांबा. हां, घासा, एकदा दाखवा, घासा जोरात. हां, कोणाचा होईना रे कुंकू? हां, दाखवा बरं आता, आता दाखवा, समोर दाखवा. काय झालं? काय झाली? हळद झाली. हळदीचं कुंकू आणि कुंकवाची परत हळद. चला सर, सांगा याचा ॲसिड बेस येऊन. बघा आता याच्या मागं वैज्ञानिक कारण का असतंय तर हे सर तुम्हाला सांगणार आहेत. हा, या सर.
नमस्कार बालमित्रांनो, आता आत्ता आपण नेमका छोटासा प्रयोग बघितला की हळदीचं काय झालं, कुंकू आणि कुंकवाची हळद. बरं, कसं झालं बरं हे? तर हळद काय आहे, हा एक नैसर्गिक पदार्थ आहे, बरोबर. त्याच्यामध्ये आपण काय मिसळलं होतं, चुना मिसळला. मग चुना मिसळल्यानंतर काय झालं, हळदीचं रूपांतर झालं आहे का आमलारीमध्ये. तुम्हाला आमलारी आणि आमलं शिकले का तुम्ही?
खालच्या वर्गाला नाही पण वरच्या वर्गासाठी.
तुमच्या वर्गाला आहे, बरोबर.
हा,
मग आपण काय केलं, हळदीमध्ये काय मिसळला, चुना. तर त्या हळदीचं काय झालं, आमलारी बनलं. मग आमलारीला आपण जर पुन्हा काय करायचं असते, आमलारीमध्ये आपण दुसरं आम्ल मिळवलं तर काय होते, आम्ल आणि आमलारीची मिळून एक अभिक्रिया होते आणि ॲसिड बेस एकमेकाला कॅन्सल करतात आणि काय होते, पुन्हा पाणी बनत असते. मग पहिल्यांदा हळदीचं काय झालं होतं, आमलारी झाल्यामुळं कुंकू झालं, लाल झालं. पण आपण त्यामध्ये पुन्हा काय मिसळलं, आम्ल मिसळलं, म्हणजे काय, लिंबू. मग आणि आम्ल आणि आमलारीची रिॲक्शन होऊन जी पूर्ववत अवस्था होती कोणती, तर हळदीची, ती आपल्याला पुन्हा प्राप्त झाली.
मिळाली.
ठीक आहे, याला म्हणतात कोणती रिॲक्शन, न्यूट्रलायझेशन रिॲक्शन.
हां बघा, आणि आता काय करायचं, तुम्ही तुमच्या सगळ्यांच्या घरी हळद असते, चुना असते, तुमचे बाबा खातात की नाही?
ठीक आहे, धन्यवाद.
काय काय खातात? तंबाखू. हां, त्यांच्याकडून चुना घ्यायचा आणि एक लिंबू कापायचा आणि हा प्रयोग सगळ्यांनी घरी करून बघायचा. आवडला का सगळ्यांना? धन्यवाद. चला आता तुम्ही.